नमस्कार. राहुल पुंगलियांची नवीन कविता, सगळं सेट झालंय. सगळं सेट झालंय. सगळं सेट झालंय. सगळं सेट झालंय. इमारती बांधल्या गेल्या आहेत. पुरुष खुनी आहेत, बायका खुनशी आहेत. दुःखच दुःख आहे. लेजचा पुडा उघडा आहे. लेजचा पुडा उघडा आहे. तोंडात चिप्स, समोर केकचा तुकडा आहे. सगळं सेट झालंय. सगळं सेट झालंय. वेळ बिलकुल नाहीये. वेळ बिलकुल नाहीये. ऑलरेडी उशीर झालाय. चला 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 चला. माणसं मरतायत. हॉस्पिटल बिझी आहेत. कार्पेंटर बिझी आहेत. इलेक्ट्रिशियन बिझी आहेत. प्लंबर बिझी आहेत. हॉटेलं टकाटक भरली आहेत. हॉटेलं टकाटक भरली आहेत. क्रिप्सी डोसा टेबलावर आहे. सेल्फी आता काढूया. सेल्फी आता काढूया ना. तिकडनं तू बघ, हा इकडून बघेल. तिकडनं तू बघ, हा इकडून बघेल. मध्ये आईस्क्रीम वितळेल. पाऊस अजून यायचा आहे. पाऊस अजून यायचा आहे. सरकार चांगलं आहे. सरकार चांगलं आहे. विरोधक हरलेत. सरकार चांगलं आहे, विरोधक हरलेत. आपण चौपाटीवर आहोत. आपण चौपाटीवर आहोत. चाट खाऊन घरी जाऊ. मजा आहे की नाही? हं? मजा आहे. बरं चाललंय, बरं चाललंय, बरं चाललंय. रात्रीनंतर दिवस येतोय. उठून मॉर्निंग वॉकला जायचंय.
रात्र रोमॅन्टिक आहे, रात्र रोमॅन्टिक आहे. कविता वाचूनच झोपणार. नंग्याला फोन करून सांगायचंय, कविता अप्रतिमच, कविता अप्रतिम. हॉटेलचे फोटो चांगले आहेत. पंतप्रधान भारी बोलतात, पंतप्रधान भारीच बोलतात. परराष्ट्रमंत्री सगळ्यांना सुनावतात. हा, देश जोरात आहे बरं का, देश जोरात आहे. डाग चांगले आहेत. दंगली चांगल्या आहेत, दंगली चांगल्या आहेत. फर्टिलिटी रेट वाढतोय. पोरं हुशार आहेत, सेडान घेतायत, फॉरेनला जातायत, नावं काढतायत. बागेत बहार आहे, फुलंच फुलं आहे. माझं कधी चुकत नाही, माझं कधी चुकत नाही. तू अख्खा गणलायस. तू मरून जा, मरून जा, तू मरून जा. मी एन्जॉय करतो, मी एन्जॉय करेल. कोण सिक्सर मारतय, मी फोर मारलाय. कोणी सिक्सर मारतोय, मी फोर मारतोय. रात्र झोपायला दिवस कामाला आहे, रात्र झोपायला दिवस कामाला आहे. शनिवारी उलट, शनिवारी उलट. हे मला काही सांगू नको शहाणपण, मी कोणाचं कधी ऐकत नाही. तुझ्या ज्ञानाचा शेवटी उपयोग काय रे? तू तुझी डिग्री मिळवलीस, तीच मी मिळवली. हा, तू जिथं आहेस तिथंच मी आहे. हा, आता मी सांगायचं, तू ऐकायचं. आता मी सांगायचं, तू ऐकायचं. तू कामं करायची, मी आराम. आता कुठं आमचे दिवस आलेत? आता कुठं आमचे दिवस आले? आता तुम्ही मरणार. आता तुम्ही मरणार. मरा भडव्यांनो, मरा. आमचे दिवस आले. सगळं सेट झालंय, सगळं सेट झालंय. नमस्कार.